Khed Dapoli महामार्गावर धावणाऱ्या वातानुकूलित नवीन इलेक्ट्रिक बसला पाठीमागील बाजूस डंपरनं धडक दिल्यानं बसचं मोठं नुकसान झालंय. हा अपघात खेड बसस्थानक शेजारील परिसरात काल आठ डिसेंबर सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला. सुदैवानं बसमधील कोणत्याही प्रवाशाला इजा झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार एम एच एकोणचाळीस बी झेड अठ्ठ्याऐंशी सत्तावीस ही वातानुकूलित इलेक्ट्रिक बस दापोलीहून खेडच्या दिशेने येत होती. त्याचवेळी भरणे येथून दापोलीच्या दिशेनं जाणाऱ्या डंपरचा मागील भाग बसच्या उजव्या बाजूला घासून गेला. या धडकेत बसची काच फुटून मोठं आर्थिक नुकसान झालंय. अपघातानंतर बस रस्त्याच्या कडेला उभी राहिल्यानं खेड दापोली महामार्गावर सुमारे अर्धा तास वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली आणि या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात डंपर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्रीपर्यंत सुरू असल्याची माहिती आली. अपघातात जीवितहानी टळली असली तरी नुकसानीमुळे प्रवाशांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासनाने या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केलेला आहे. Kokan katta news, Khed, Ratnagiri.